नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर सोयाबीनच्या पिकामध्ये बारा एकसष्ट झिरो या विद्राव्य खताचा वापर करण्याची योग्य वेळ कोणती? हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर सोयाबीनच्या पिकामध्ये बारा एकसष्ट झिरो या विद्राव्य खताचा वापर करण्याची योग्य वेळ कोणती? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत या ठिकाणी जरूर पाहावा. हम व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर सोयाबीनच्या पिकामध्ये कधी करावा बारा एकसष्ट झिरो या विद्राव्य खताचा वापर, ज्यामुळे आपल्या सोयाबीनच्या पिकाला शंभर टक्के लागणार दुप्पट माल. तर या प्रश्नाचा आता उत्तर घेऊयात की अखेर कधी करावा आता सोयाबीनच्या पिकामध्ये बारा एकसष्ट झिरो या विद्राव्य खताचा वापर. तर बघा मित्रांनो, बारा एकसष्ट झिरो हे विद्राव्य खत म्हणजे काय? तर याच्यामध्ये नायट्रोजन बारा टक्के असते, याच्यामध्ये फॉस्फरस एकसष्ट टक्के आहे, याच्यामध्ये पोटॅशियम शून्य टक्के आहे. नायट्रोजनचा वापर कशासाठी केला जातो? तर आपल्या पिकाची जोमदार वाढ होण्यासाठी नायट्रोजनचा वापर केला जातो. आपल्या पिकाला जास्तीत जास्त कळ्या व जास्तीत जास्त कळ्याचं फुलात परावर्तन आणि कळ्यांची व फुलांची गळ रोखण्यासाठी सोयाबीनच्या पिकामध्ये आपल्याला बारा एकसष्ट झिरो या विद्राव्य खताचा वापर करणं महत्त्वाचा मानला जातो.
म्हणजे लक्षात घ्या मित्रांनो, नायट्रोजनमुळे पिकाची वाढ होते तर फॉस्फरसमुळे पिकाला जास्तीत जास्त कळ्या लागतात, पिकाला जास्तीत जास्त फुलं लागतात आणि पिकाची कळी आणि फुलं त्या ठिकाणी गळत नाहीत. मग अशा परिस्थितीमध्ये सोयाबीनच्या पिकाला कळ्या कधी लागतात? तर ज्या वेळेस आपलं सोयाबीनचं पीक चाळीस दिवसाच्या वर जाते, म्हणजे चाळीस दिवसापासून ते साठ दिवसाच्या दरम्यान आपल्या सोयाबीनच्या पिकाला सर्वाधिक गरज असते ती फॉस्फरसची, आणि ही गरज पूर्ण करण्यासाठी आपल्याला सोयाबीनच्या पिकामध्ये बारा एकसष्ट झिरो या खताचा वापर करावा लागतो. मग सोयाबीनच्या पिकामध्ये आपल्याला बारा एकसष्ट झिरोचा वापर कधी करायचा आहे? जेव्हा आपलं सोयाबीनचं पीक हे चाळीस दिवसाच्या वर जाईल तेव्हा पंधरा लिटरच्या पंपामध्ये आपण शंभर ग्रॅम बारा एकसष्ट झिरो विद्राव्य खत घेऊन याची फवारणी करायला पाहिजे. जर आपली ही फवारणी चाळीस दिवसाच्या नंतर झाली आणि त्याच्यामध्ये अचूकता आली तर शंभर टक्के सांगतो मित्रांनो, या वर्षी आपल्या सोयाबीनच्या पिकाला दुप्पट कळ्या लागणार. या कळ्यांचं परावर्तन दुप्पट फुलात होणार आणि यामुळे यावर्षी दुप्पट उत्पादन आपल्याला मिळाल्याशिवाय राहणार नाही. जर आपल्या सोयाबीनच्या पिकामध्ये आपली बारा एकसष्ट झिरो या विद्राव्य खताची फवारणी चाळीस ते साठ दिवसाच्या दरम्यान झाली तर. आता याच्यासाठी खर्च किती होतो लक्षात घ्या. याच्यासाठी येणारा जो खर्च आहे तो फक्त प्रति एकर मित्रांनो आहे शंभर ते एकशे वीस रुपये आणि ब्रँडेड कंपनीचं घेतलं तर एकशे पन्नास रुपयापर्यंत जाईल. पाच किलोची गोणी घेतली तर आणखीन स्वस्त पडेल. म्हणून मित्रांनो चाळीस दिवसाचं पीक झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण शंभर टक्के बारा एकसष्ट झिरोचा वापर करावा ही आपणास नम्र विनंती. हा संपूर्ण व्हिडिओ आपणास आवडला असेल अशी त्या ठिकाणी आशा बाळगतो, विनंती करतो की जरूर लाईक करा. त्याचबरोबर व्हिडिओ जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.